राज्य फॉरेन्सिक विभागाच्या वतीनं अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन तयार करण्यात आली आहे आणि याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते करण्यात आलंय. नेमकी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आहे कशी आणि त्यात नेमकं काय आहे याचा आढावा घेतलाय एनडीटीव्हीचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
महाराष्ट्रामध्ये आता व्हेकल जी असणार आहे, एक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन असणार आहे, जी वेगवेगळ्या ठिकाणी घटनास्थळी जाईल आणि प्रत्यक्षात एव्हिडन्स आहेत ते साक्ष जे असतील, पुरावे असतील ते घेतले जातील. अशा स्वरूपाचं एक आधुनिक तंत्रज्ञान असणारी गाडी जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या गृह विभागाच्या वतीने अशा स्वरूपाची गाडी केलेली आहे. वास्तविकतेत याचा नेमका वापर काय होणार आहे, यातले इक्विपमेंट्स काय आहेत, हे संपूर्ण या विभागाचे जे पोलीस महासंचालक आहेत ते आपल्याबरोबर सर आहेत. सर, आपलं एन डी टी व्ही मराठीमध्ये स्वागत आहे. सगळ्या दर दर्शकांना जाणून घ्यायचं की फॉरेन्सिक वगैरे हे सगळे नावं फक्त चित्रपटात लोक पाहतात आणि त्याच्याविषयी आता खूप लोकांना एक अवेअरनेस हवा आहे किंवा त्यांना जाणून घ्यायचं की नेमकं काय आहे, कशा स्वरूपात असणार आहे. आता ही जी मोबाईल व्हॅन व्हेकल जी आपण करतोय, आधुनिक केलेली आहे, नेमकी यात कोणकोणते इक्विपमेंट्स आहेत आणि त्याचा फायदा काय होणार आहे?
आपल्या जे पूर्ण देशामध्ये जे नवीन भारतीय न्यायसंहिता आलेली आहे, त्या नवीन न्याय संहितामध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे की आता प्रत्येक क्राईम सीनवरती ज्या केसेसमध्ये सात वर्ष आणि सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा च्या तरतूद आहे, ची तरतूद आहे, अशा ठिकाणी फॉरेन्सिक एक्सपर्ट्स हे क्राईम सीनला व्हिजिट करतील आणि सगळे कले एव्हिडन्स कलेक्शन ते करतील. ते क कलेक्ट केल्यानंतर मग ते पोलिसांना हँडल करतील आणि पुढील पोलीस पुढे तपास करतील. अशा प्रकारची ही संकल्पनेतून हा प्रोजेक्ट तयार झालेला आहे. आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढाकार घेऊन महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये प्रत्येक एस डी पी ओ, प्रत्येक डी वाय एस पी ऑफिसला एक व्हॅन आणि सिटीमध्ये प्रत्येक डी सी पीला एक व्हॅन, अशा पूर्ण राज्यामध्ये दोनशे एकोणसाठ व्हॅन्सचा आपण तरतूद केलेली आहे. आणि आज याचा आम्ही पायलट लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये एकवीस गाड्या आपण लॉन्च करतो आणि याच्यानंतर लगेच आम्ही उर्वरित गाड्या लॉन्च करणार.
आपण हे स्वतः, thank you sir, आपण या गाडीत स्वतः जाणार आहे. मॅडम स्वतः याविषयीची अधिक डिटेल इन्फॉर्मेशन देतील. मॅडम, ह्या सगळीकडे जिथे जिथे एव्हिडन्स घडतील त्या ठिकाणी ही गाडी जाईल आणि तिथे प्रत्यक्षात कसं ऑपरेटिंग सिस्टीम चालतील या गोष्टींच्या, आपण जरा थोडंसं ह्या गोष्टी इथे बघूयात की हे थोडंसं ओपन करून दाखवा. हां, फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे डायरेक्टर्स आहेत मॅडम. मॅडम, याचा वापर ॲक्च्युअल कशा स्वरूपामध्ये, इथे सी सी टी व्ही ठेवले होते वगैरे असं सांगितलेलं आहे नेमके?
नमस्कार. प्रथम, the technology in the hands of expert will transform everything आणि हे आत्ता घडणार आहे. तर आपल्याला एक लक्षात आलं असेल, ही गाडी तीन कंपार्टमेंटमध्ये डिवाइड आहे. ड्रायव्हर, अटेंडंट पुढे बसतील, मध्यभागी आपण ऑफिसर आणि असिस्टंट, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा त्यांना काम करता येईल.
बरोबर, ट्रॅव्हलिंगला सुद्धा. करेक्ट,
लॅपटॉप, टॅब जे काही फॅसिलिटीज त्यांना दिलेली आहे त्याच्यावर ते ऑनलाईन काम करणार आहेत. तिथे त्यांच्या सगळ्या सोयी दिलेल्या आहे उपलब्ध करून, जेणेकरून ते कंट्रोल रूम बरोबर कंटिन्युअस संपर्कात, म्हणजे ट्रॅव्हलिंगच्या वेळेस तो वेळ वाया जाणार नाही.
कंटिन्यू संपर्कात राहतो.
त्यांना कंट्रोल रूमशी जेव्हा कॉन्टॅक्ट करायचा आहे वरिष्ठांशी, असिस्टंट डायरेक्टर लेवलच्या, त्यांच्याशी ते कम्युनिकेट करू शकते. आणि प्रत्यक्षात लॅब जेव्हा आहे, इथे सी टाईप लॅब आपण बघता आहात, मिनी लॅब तयार केलेली आहे.
त्यात काय काय ठेवलेलं आहे मॅम?
या यामध्ये सर ह्यामध्ये फ्रीज, रेफ्रिजरेटर सुद्धा ठेवलेलं आहे आणि एक असिस्ट अटेंडंट त्यांच्याबरोबर दिला जाणार आहे, जेणेकरून त्यांना काही किट्स वॉश करायचे. या यंत्रणेमध्ये बेसिन सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे, जिथे त्यांना वॉश करायची जर प्रो सगळं दिलेलं आहे sir. Yes,
Thank you. N D T व्हीच्या सर्व प्रेक्षकांसाठी तुम्ही एक आवर्जून दाखवलं, कारण की प्रत्येकाला ही क्युरिओसिटी आहे की फॉरेन्सिक डिपार्टमेंटचं काम कसं आहे, कशा पद्धतीने चालतं आणि त्याच्यामध्ये ॲक्युरसी अधिक कशी होईल की ज्याच्यामुळे गुन्हेगारांना त्यांना त्यांच्या केलेल्या कृत्यांवर त्यांना शिक्षा मिळावी आणि त्यासाठी अधिक ॲक्युरसी यातनं मिळावी. यासाठी खूप खूप धन्यवाद मॅडम आणि सर पूर्ण तुमच्या टीमचे सुद्धा आभार. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोषसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.